नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Times वर.
विदर्भातील सर्वात मोठी कोऑपरेटिव्ह बँक असलेली मलकापूर अर्बन बँकेत एन पी ए वाढल्यानं रिझर्व्ह बँकेनं अवसानात टाकली. त्यामुळे अनेक ठेवीदारांचे पैसे अडकल्याच्या बातम्या आल्या. मात्र रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकेनं सर्व खातेदारांना पाच लाख रुपये काढण्याची मुभा दिली. त्यानुसार आज रोजी जवळपास सत्त्याण्णव टक्के खातेदारांनी पैसे काढले. यामध्ये पंचवीस लाखांच्या वर असलेले केवळ तीन टक्केच लोकांना पैसे देणं बाकी आहे. त्यामुळे विरोधक बँकेबद्दल विनाकारण नेरेटिव्ह पसरत असल्याचं आमदार चैनुभाऊ संचेती यांनी व्यक्त केलं. आज रोजी बँकेकडे सातशे दोन पूर्णांक पन्नास कोटी सरप्लस रक्कम आहे. खातेदारांना सहाशे त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ कोटी रुपये एवढी रक्कम देणं बाकी आहे. नऊशे एकाहत्तर पूर्णांक एकोणऐंशी कोटी रुपये बँकेकडे लिक्विडिटी आहे. कर्जदारांकडून वसूल करून येणारी रक्कम सोळाशे पंच्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपये इतकी आहे. बँकेकडे आज रोजी एकूण सातशे तीन पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपये सरप्लस आहे. या दरम्यान पाचशे एकवीस थकीत कर्जदारांवर सहकारी कायद्यानुसार व एकशे पंच्याण्णव थकीत कर्जदारांना सरफेस ॲक्टप्रमाणे कार्यवाही करण्यात आली आहे. वसूल झालेली रक्कम व एन पी एमध्ये झालेली घट लक्षात घेता पतसंस्थेसह राहिलेल्या सर्वांची रक्कम परत करता येईल एवढी रक्कम आज बँकेकडे उपलब्ध आहे.
सर्व ठेवीदारांचे जे पैसे देणे आहे ते आहे सातशे त्र्याहत्तर पॉईंट पन सहाशे त्र्याहत्तर पॉईंट पन्नास कोटी आणि आमच्याकडे आज जी जमा लिक्विडिटी आहे ती आहे सातशे दोन पॉईंट पन्नास कोटी. म्हणजे सरप्लस आमच्याकडे आजही पैसे आहे. जर सर्व ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत करायच्या असल्या तर आम्ही देऊ शकतो. यामध्ये D I C G C insurance कंपनीने यापूर्वी जेव्हा प्रतिबंध घातले त्यावेळेस चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे त्यांनी बिलो फाईव्ह लॅक्स ज्यांचे डिपॉझिट्स आहेत त्यांना परत केली होती. ते जवळपास सत्त्याण्णव टक्के ठेवीदार होते ज्यांना रिझर्व्ह बँकेच्या D I C G C he subsidiary branch आहे, त्यांनी इन्शुरन्स कंपनीनी पैसे परत केलेले आहे. आता उर्वरित ठेवीदारांचे पैसे देण्याकरता सुद्धा पूर्ण पैसे आमच्याकडे आहे आणि रिकव्हरी रोज सुरू आहे. आम्ही येईपर्यंत अजून दोन कोटी रुपयाची वाढ आमच्या रिकव्हरीमध्ये आज झालेली आहे.
बँक चालू करण्यासाठी दी मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेनं रिझर्व्ह बँकेकडे तीन प्रस्ताव दिलेले असून हे प्रस्ताव रिझर्व्ह बँक मान्य करून बँक चालू करेल अशी आशा चैनुभाऊ संचेती यांनी व्यक्त केली.
आम्ही बँक रिझर्व्ह बँकेकडे आणि डी डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेसकडे आम्ही तीन प्रस्ताव दिलेले आहेत. एक प्रस्ताव म्हणजे इन्फ्युजन इन कॅपिटल, शेअर कॅपिटलमध्ये ठेवी म्हणजे जे इन्व्हेस्टर आहेत ते इन्व्हेस्टर तयार आहेत आणि ते इन्व्हेस्टर शेअर कॅपिटलमध्ये पैसे टाकल्यामुळे बँकेचा सी आर ए आर आणि बँकेचा आपलं एन पी ए हे एकदम कमी होऊन सी आर ए आर वाढणार आहे. साधारणतः चांगल्या बँकेकरता नाईन प्लसच्या वर सी आर ए आर पाहिजे आणि तो आमचा इथे निर्माण होणार आहे. जवळपास प्लस ट्वेंटी फाईव्हपर्यंत जाईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टरचं इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी तयार आहे. तो एक प्रस्ताव दिलेला आहे. दुसरा प्रस्ताव आमचा आहे bank Reserve Bank and Department of Financial Services करता की आमच्या जी एन बी एफ सी आहे, non banking financial company, best power plus म्हणून ती नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी आहे, त्या फायनान्शियल कंपनीला त्यांनी या बँकेचं लायसन्स द्यावं, जेणेकरून आपल्याला सर्व ठेवीदारांच्या ठेवी देता येतील आणि सर्व ज्या संस्था आहेत जवळपास एकशे वीस संस्थांचे त्यामध्ये पैसे गुंतलेले आहेत, जवळपास दोनशे पंधरा कोटी रुपये ते सुद्धा देता येतील. अशा प्रकारची या ठिकाणी तयारी आमच्या इन्व्हेस्टरनी केलेली आहे. जसं आम्हाला सुद्धा वाटते की या ठिकाणी तात्काळ सर्व संस्थांचे पैसे हे दिले पाहिजे, याच्याकरता पूर्ण तयारी केलेली आहे. पंधरा दिवसापूर्वीची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये फक्त पाच कोटी रुपयाचा फरक आहे आणि हे सर्व पैसे संचालक मंडळ आणि आमचे जे कर्मचारी आहेत, आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या म्हणजे युद्धस्तरावर प्रयत्न केले म्हणून ही रिकव्हरी झाली. बँकेच्या एकाही डायरेक्टरच्या नातेवाईकाला कायद्याप्रमाणे तुम्ही एकही पावाना लोन देऊ शकत नाही आणि त्याप्रमाणे आजपर्यंत बँकेचे नातेवाईक यांना एकही पैशाचा कर्ज दिलेला नाही.